CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उदगीर निजामबाद हवेवरती गोजेगाव या ठिकाणी कामाची दुरुस्ती बोगस काम होत आहे. उदगीर निजामबाद हवे होते गोजेगाव या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याची दुरुस्ती होत आहे, तरी अशा प्रकारे होते वाहनचालकांना कशी परिस्थिती होत आहे आणि अशा प्रकारे बघा हे प्रवाशांचे हाल होत आहेत. याच्याकडे कोणतेही प्रशासकीय व राजकीय नेते किंवा कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. यास जबाबदार कोणाला ठरवायचे? आमदार साहेबांना कळकळीची विनंती आहे की चांगल्या प्रकारे काम व्हावं यासाठी मुखेड कंधार विधानसभा आमदार श्री तुषार राठोड यांच्याकडे मागणी केली. सिटी इंडिया न्यूजसाठी मुक्रामाबाद सर्कल प्रतिनिधी बालाजी नागोराव गोंडसेटवार, गोजेगावकर.
चला चला चला. उदगीर देगलूरवरती रोडवरती हा रस्त्याची दुरवस्था अशा प्रकारे झालेली आहे, तरी कोणत्या राजकीय पक्षाचे किंवा कार्यकर्त्याचे किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष नाही आहे. बोगस काम होत आहे, तरी या कामाकडे लक्ष द्यावे असे शासनाला विनंती आहे. तरी बोगस कामामुळे जनतेचे हाल हवाल होत आहेत. टू व्हीलरसाठी जाता येता रस्त्यामध्ये ठीक आहे, रस्ता दुरुस्तीकरण चालू आहे, पण अशा प्रकारे चालतंय.
बस पाहिजे होती.